फार मैदान चांगलं सुरू झालेलं आहे. आज आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस निकाली कुस्त्याचं जंगी मैदान दुपारी साडेतीन वाजता चार वाजता सुरू झालं हे मैदान आणि निर्विघ्नपणे हे कुस्तीचं मैदान पार पडत आहे. लाखा वजनाला जास्त आहे आणि देवा वजनाला कमी आहे, पण देवाची जादुई कुस्ती आहे. डाव अनेक मारतो देवा आणि समोर पैलवान जो ताकदवर आहे त्या पैलवानची ताकद संपूर्ण त्याच्या कुस्ती लढण्याच्या लकबनं प्रेक्षकाला वाटतं की हा थोडासा पैलवान कुस्तीत आपली कसब दाखवतो. त्यानं एक आपला वेगळा चाहता इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून निर्माण केला. प्रत्येकाची कला आहे. जीवनामध्ये कला असेल तर चला म्हणतात, नाहीतरी कला नसेल तर कोणी तुम्हाला पाचारण करत नाही. सिकंदर शेख पैलवान आप आतमध्ये येऊन वॉर्मअप व्हा. पैलवान अमित कुमार, शबाश शबाश, लोकांना बघू द्या. शबाश. देवाला लाखा मानावरती घुटना मारायला लागलेला. सुंदर कुस्ती, कुस्तीचा आनंद घ्या. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
हेलो
शबाश. नवंदर हाताचा काढलाय लाखान, पण
अमित पहलवान, जो पंच है वही वो भी पहलवान है.
शिरतोडे मामा, ए
पंच आहेत कुणी काय पंच चांगला पंच ठेवलाय आपण.
शबाश, शिरतोडे मामा लोणंदचा पैसा फुकट जाऊ देणार नाही.
अरे जो पंच है उसका जरा.
चलो कुश्ती करो, कुश्ती लड़ते रहो आप.
कुश्ती नहीं रुकनी चाहिए. संजय और देवा.
हो हो हो, वाचलेला आहे देवा. कोणी हातबल होऊ नका, हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा.
चलो चलो, कुश्ती करते रहो.
देवा पडतच नाही, तुम्ही काय करा.
हे मनोरंजन कुस्ती आहे सर.
हा मनोरंजन कुस्ती आहे. या कुस्तीचा आनंद घेऊन जायचा आहे आपण. देवा देवा थापा हा ट्रकचा जॉक आहे. ते असं देवाच्या मागं लागतंय, पंढरपूर पर्यंत पळत जातंय मागं. त्याला रान कमी पडतंय. तुम्ही जर तिकडून जागा मोकळी ठेवली की एकदा जर देवा त्याच्या मागं लागला, देवा पाच चार किलोमीटर त्याला सोडत नाही.
ए ए काय झालेलं नाही, शांत बसा सगळे.
हॅलो हॅलो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ए थापा एक मिनिट, आम्ही मधले सर एक मिनिट ऐका.
हा
इकडं दगडी कोणतरी मारते, पाठीमागणं असं करू नका.
ए मारू नका.
शेवटच्या टप्प्यात लागेल एखाद्याला. खाली बसा, खाली बसा, मागच्यांना दिसू द्या,
ए ए
आपल्या पाठीमागच्याला कुस्ती
खाली बसा.
खाली बसा,
दिसू द्या जरा, विनंती आहे.
खाली बसा.
सगळी आपल्या घरची लोक आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम चाललाय.
सगळेजणच कुस्त्या पाहायला आलात, आपल्या माग कुणीतरी कुस्ती पाहतय याच जाण भान असू द्या.
खडा डोक्यात लागल.
दुसऱ्याच्या आनंदावरती विरजण घालू नका. सगळ्याला कुस्त्या पाहू द्या, कुस्त्याचा आनंद घेऊ द्या.
हे मैदान पूर्ण लाईव्ह आहे आपलं.
कुणी दगड मारलेला दिसणार आहे.
सगळं आपल्या लोणंद शहर सगळं बाहेर सगळी लोक बघतात.
कुणीही काही गैर होईल असं वागू नका,
चार वाजल्यापासून अतिशय चांगला कार्यक्रम चाललेला आहे.
काही करू नका. कुणी गर्दीत साप सोडायचा प्रयत्न करू नका. आदर्श रूपाने वीर हनुमान राया बघतात. सिकंदर शेख पैलवान चला. हो,
पंच फिरता अण्णा, अण्णा फिरता फिरता फिरता.
आबा सुळ पैलवान सुद्धा कुस्ती बघायला लागल्यात. असू दे, आनंद घेतला पाहिजे. देश तसा वेश. शबाश शबाश शबाश. बोला भारत माता की, भारत माता की, बोलो बजरंग बली की जय. श्रीराम, जय श्रीराम.
पंच आहे, पंच आहेत, मध्ये कुणी बोलू नका. पंच आहेत, शिरतोडांना पंच आहेत, बाहेरच्या लोकांनी कुणी त्यात हस्तक्षेप करू नका. जुना जाणता पैलवान आहे,
वाईस
पंचाचा निर्णय अंतिम राहील. अमित कुमार,
लाखा लाखा लाखा
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
लाखा ए पहलवान जी
पंचांचा निर्णय. पण पैलवान बाहेर ए पैलवान, ए पैलवान,
लाखा जाना पडेगा अंदर.
हेलो, एक मिनट दादा, एक मिनट. हेलो पहलवान जी, आप अपने आप बाहर जा रहे हो. एक बात देख, जनता वालों कुश्ती हुआ क्या? इधर बताओ कुश्ती हुआ? इधर बताओ हुआ? पहलवान जी एक बात सुन, बदतमीजी की हद पार ना कर. अगर तू असली मर्द है ना, मेरे सीने पे वार कर, सीने.
ए लागल लागल लागल, अरे लाग. पंच आहे, पंच आहे,
सन्मान्य हे सुंदर असं मैदान अख्खा महाराष्ट्र बघतोय. हॉटेल सोनाईचे मालक सन्मान नितीनजी भाडळे देवाच्या आळंदीतून कुस्तीचा आनंद घेतात. शाबास. ओ
फिरतरा सर्वांनी पंच फिरतरा. अनिकेत कदम. ए तसं का फायटिंग आहे, फायटिंग
ए देवा, बॉक्सिंग नहीं है, ये कुश्ती है, कुश्ती लड़ो, बॉक्सिंग नहीं करने का.
झगड़ा नहीं करने का,
खेळा कुस्ती.
ए वहां पेट में क्यों मारता है?
दोनों ही दोनों ही झगड़ा नहीं करने का, कुश्ती करिए.
वहां कलेजा होता है, कलेजे पे नहीं मारने का. बस बस बस.
ए छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. अवघ दुमदुमलं लोणंद, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. ए क्या तो हो रहा है.
मदने सर, याच साठी केला होता अट्टहास नवनाथ शेंडगे आणि लाल माती कुस्ती केंद्र मित्र परिवारानं.
हाँ. लखा.
अरे पंच आहे.
ओ लखा, वहाँ छोटा दिमाग होता है बेटा, वहाँ छोटा दिमाग होता है, नहीं मारने का वहां.
अरे ल-
ओ गर्दन पे नहीं मारने का, वो आदमी है.
सिकंदर पहलवान आत या.
सिकंदर शेख आखाड्यावरती यायचं आपण.
चला पहलवान सिकंदर, जो जीता वही सिकंदर.
रवींद्र कुमार अंदर आइए पहलवान जी.
हिंदुस्थानच्या कुस्तीचा बेताज बादशाह, Welcome बबर शेर, चलो अंदर. देवा.
अंदर चला, अंदर चला, अंदर चला.
ओ ओ ओ ओ शाबाश. हलगीवाले, आता कसं वाटतंय?
हलगीवाले एकात्रा मारा. उठा उठा, पळत पळत पळत, पळा पळा.
पानी की बोतल है क्या उधर?
तुम्ही कसं पळताय बघू.
देवा को पानी चाहिए.
ए पानी नहीं पीने का, पेट में उष्माघात हो जाएगा, ठंडा पानी नहीं पीने का.
पळा.
बट ए पानी नहीं मारने का. ए हो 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 हो. ए ए ए ए ए हलगीवाले, ए हलगीवाले, ए ए ए चला बाहेर.
अंदर किसी ने भी आना आत येऊ नका.
ए
सिकंदर शेख आखाड्यावरती आता आत या सिकंदर शेख.
ए ए हलगीवाले, ए ए हलगीवाले, हो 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 हो.
हो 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 ए ए ए देवाला बसू दे इथं साईडला. ए नवनाथ पैलवान बसू दे. ए बसा खाली, खाली बसा. सिकंदरच्या विरोधात लढणारा पैलवान आलेला आहे.
ए खाली बसा सर्वांनी.
बोला भारत माता की, भारत माता की.
सिकंदर शेख अखंड.